श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या पितृपक्षातील दुसरा सोमवार आहे. तर बघा, पितृपक्ष हा चालू झालेला आहे 8 सप्टेंबरपासून आणि हा जो पितृपक्ष आहे तर तो 22 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. म्हणजेच आपली सर्व पितृ जी अमावस्या आहे तर ती 22 सप्टेंबरला आलेली आहे आणि या दिवशीपासून आपला पितृपक्ष हा समाप्त होत आहे. आणि उद्या पितृपक्षातील दुसरा सोमवार आहे, म्हणूनच प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी, आपली मुलं म्हणजे बघा मुलं असतील किंवा मुली असतील तर दोघांसाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावशाली उपाय असणार आहे. आपल्याला शिवमंदिरामध्ये बघा ही वस्तू दान करायची आहे. यामुळं आपल्या मुलामुलींच्या अडचणी ज्या आहेत, बाधा आहेत, जे पण विघ्न आहेत तर ते दूर होणार आहेत. त्यांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होणार आहे. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, उद्या जो सोमवार आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की या पितृपक्षामध्ये फक्त 2 सोमवार आलेले आहेत. आता बघा, प्रत्येकच आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या ज्या आपण काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण व्हाव्यात. त्याचबरोबर आपल्या मुलांना प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हावी. प्रत्येकाचे आईवडील त्यासाठी प्रयत्न करत असतात. मुलांना झालेली जी पण नजरबाधा आहे, कुंडलीतील ग्रहदोष आहेत, यामुळे मुलांची प्रगती होत नाही. तर त्यासाठीच आपण हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या आपल्याला बघा लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. तर बघा, भाद्रपद महिन्यातील हा जो पितृपक्ष आहे तर या पितृपक्षामध्ये दानाला आणि स्नानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्यामुळंच आपण हा जो उपाय आहे तर तो करत आहोत. आपण आपल्या कुवतीप्रमाणे या पितृपक्षामध्ये आवर्जून दान करायचं आहे. या पितृपक्ष जो आहे तर तो अतिशय पवित्र मानला जातो. आपले पितृ जे असतात, पितृगण जे असतात तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि म्हणूनच आपण पितृपक्षामध्ये त्यांची सेवा करत असतो. म्हणून हा जो पितृपक्ष आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. एक स्वच्छ ताट घ्यायचं आहे, तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तो कलश तुम्हाला शक्य असेल तर दुधाने भरून घ्या किंवा स्वच्छ पाण्याने जरी भरून घेतला तरीही चालेल. त्यानंतर बघा, त्या ताटामध्ये आपल्याला भस्म, बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं, खडी साखरेचा नैवेद्य आणि भस्म ह्या ज्या वस्तू आहेत, पांढऱ्या रंगाची फुलं, तर त्या वस्तू ठेवायच्या आहेत आणि हे ताट आणि तांब्या घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. त्याचबरोबर बघा, जाताना तुम्हाला तिथे डमरू घेऊन जायचं आहे. आता भगवान शिवशंकरांच्या आवडत्या वस्तूमध्ये डमरू हे पण मोडतं. म्हणजे बघा, त्यांना डमरू हे देखील अतिशय प्रिय आहे. त्यांच्या हातामध्ये बघा डमरू हे आवर्जून पाहिलं जातं. तर ते डमरू तुम्हाला घेऊन जायचं आहे. पूजेच्या कोणत्याही साहित्याच्या दुकानामध्ये हे जे डमरू आहे तर ते तुम्हाला अगदी सहजपणे मिळून जाईल. आणि तिथं गेल्यानंतरनं तुम्हाला स्वच्छ पाण्यानं किंवा दुधानं अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतरनं भस्म, बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं हे सर्व अर्पण करायचं आहे. आणि नंतरनं दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांची जी पण अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी, त्यांच्यावरती येणारी जी पण विघ्न आहेत तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि नंतरनं हे उजव्या हातामध्ये जे डमरू आपण घेतलेलं आहे तर ते तुम्हाला तिथे शिवलिंगावरती ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला हे डमरू तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतरनं तुम्हाला 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, आपल्या मुलांसाठी आई जर हा उपाय करत असेल किंवा मुलाची मोठी बहीण जर हा उपाय करत असेल तर स्त्रियांनी, महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि पुरुषांनी म्हणजेच बघा वडील करत असतील, त्याचा मोठा भाऊ करत असेल तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा तिथेच बसून शिवमंदिरामध्ये जप करायचा आहे आणि नंतरनं तुम्हाला घरी यायचं आहे. अशा पद्धतीनं एक छोटासा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करून बघा.